हो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, यापूर्वी तुम्ही जे काही सांगितलं होतं आपला हवामान अंदाज, तर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच वातावरणामध्ये बदलसुद्धा आपल्याला पाहायला दिसत आहे.
हं, हं.
तुम्ही सांगितलं होतं की विरळ पावसाचं वातावरण राहणार, समजा काही भागात पाऊस होणार आणि काही भागात होणार बी नाही.
हं, हं.
आणि हे पाऊस चार ते पाचच्या दरम्यान येण्याची शक्यता, म्हणजे दिवसभर ऊन तपेल आणि संध्याकाळी पाऊस येणार. तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये काल तुम्ही सांगितल्याप्रमाणे पाऊस झालेला आहे.
हां, हां. हं.
तर आता बरेच शेतकरी मित्र मला असे म्हणत होते की सरांपासून एक पुढील अपडेट घ्या, म्हणजे दोन तीन दिवस झाले तुमचे जे अपडेट आहे ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यात नाही आलेले आहे. तर तुम्ही सर एक नवीन अपडेट द्यावी आता शेतकऱ्यांना.
नक्कीच. तुम्हाला ज्यावेळेस मी तीन दिवसापूर्वी एक अपडेट दिली होती आणि उघडी संदर्भात त्याच्या अगोदरही आठ आठ दिवसांनी अपडेट दिल्या होत्या की राज्यामध्ये जी काही उघडीप आहे ही उघडीप बऱ्याचशा भागांना चांगली मिळते, पण ऐंशी टक्के भागांना उघडीप आणि वीस टक्के भागांना, जसे तुमच्या भागांचा त्यामध्ये समावेश केला की फटकारे बिटकारे कामाला अडथळे घालू शकतात.
हो. हो, बरोबर आहे. हो.
तर जशी उघडीप मिळेल तशी संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करा.
हो हो बरोबर आहे. हो.
आणि आता नवीन अपडेट अशी आहे, नवीन म्हणण्यापेक्षा तीच अपडेट आहे, त्यामध्ये बदल काहीच नाही. श्री गणेशोत्सवामध्ये पाऊस होईल अशी पूर्वकल्पना तुमच्या चॅनलवरती अगोदर दिलेली आहे.
हां. हो, बरोबर आहे सर.
तर सूर्यदर्शनामध्ये जे काही वातावरणाचा लाभ घेता आला तेवढा घेतला. पण आता येत्या चोवीस तासामध्ये वातावरण हे अकोला, अमरावती या भागामधलं पुन्हा बदलतंय, जसं नेहमी बदलतंय.
हो.
चंद्रपूर, गोंदियामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची देखील नोंद ह्या आज आणि उद्याच्या काही त्या स्थानिक वातावरणामध्ये होणार आहे.
हां.
सव्वीस तारखेपासून मराठवाडा बऱ्याच भागांमध्ये तर विदर्भ अनेक ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. त्यामध्ये खानदेशचाही समावेश आहे. पण खानदेशमधले जळगाव, धुळे, पूर्व भाग, नंदुरबार या भागांचा समावेश आहे. पाऊस वाऱ्याच्या जोराने असणार आहे, त्यामुळे पिकांचे थोडे नुकसानकारक वातावरणाची भीती दिसते आहे. आणि हा पाऊस चार दिवस तरी चालेल मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, अहिल्यानगरमध्ये फटकारे वाऱ्याच्या जोरावरती येतील.
हां हां हां.
आणि नाशिकच्या उत्तरेकडील भागांना थोडा अतिवृष्टीचा इशारा देखील मालेगाव परिसर, पश्चिम भाग, येवला काही मोजक्या भागांमध्ये, धुळ्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी हा पाऊस सक्रिय होण्याचे अंदाज आहेत.
हो हो हो.
हं.
तर सर मग हा पाऊस आता किती दिवस राहणार? समजा आपण जर चोवीस घंट्यानंतर जर पाहायला गेलो तर पाऊस सुरू होत आहे, तर मग राहणार किती दिवस समजा?
हा पाऊस जो आहे आता चोवीस घंट्यानंतरची ॲक्टिव्हिटी पूर्व विदर्भाला आहे आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजे पंचवीस सव्वीसला त्याची ॲक्टिव्हिटी मराठवाडा, खानदेश, विदर्भामध्ये आहे.
हो. हां.
त्यामध्ये मध्य महाराष्ट्र पण आला, बीड वगैरे भाग, थोडाफार धाराशिवचा मोजका भाग, पण धाराशिव जे दक्षिण साईड आहे यांनाही कमकुवत अशी परिस्थिती पाहायला मिळते. जास्त अतिवृष्टीचा इशारा ते काही पाहायला मिळणार नाही त्यांना, त्यांची कामं चांगली चालतील अशी परिस्थिती दिसते. आणि मग या भागामध्ये जो काही ॲक्टिव्हिटी चालली आहे मान्सूनच्या पावसाची, तर ही ॲक्टिव्हिटी जवळपास लगातार जर आपण पाहिली तर चार दिवस तरी आहेच.
हां हां.
आणि त्यानंतर ही परिस्थिती आठवडाभर कुठे कमी कुठे जास्त, असं असं पूर्व विदर्भासाठी वेगळं, खानदेशसाठी वेगळं आणि मध्य महाराष्ट्रासाठी वेगळं, मराठवाड्यासाठी वेगळं, अशा वेगवेगळ्या पद्धती तारखा आहेत. पण चार दिवस पहिले श्री गणेशोत्सव बसवल्याच्या नंतर सव्वीस सत्तावीस सत्तावीसपासून जी काही ॲक्टिव्हिटी वाढते ती तीसपर्यंत तरी चालेल या खानदेश मराठवाड्यामध्ये.
हां हां. हां.
तर सर आपण त्यापुढे जर पाहायला गेलो तर समजा एक सप्टेंबरपासून तर सप्टेंबर महिन्याची काय परिस्थिती राहणार समजा?
सप्टेंबर महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये वातावरण हे स्थानिक लेवलला म्हणजे आता एक एकंदरीत सांगायचं म्हणलं स्पष्ट तर शेतकऱ्यांना पावसाळी वातावरण हे पुढचे पंधरा दिवसही टिकून आहे.
हां हां हां.
म्हणजे कुठे कमी कुठे जास्त, ज्यांना पडला नाही ते म्हणजे आमच्याकडे तर मोकळं होतं, अशी वेगळी गोष्ट राहिली. पण मग आज बघितलं आपण ना तर अकोला, अमरावती या भागामध्ये ही उघडीप सुद्धा बऱ्यापैकी पाहायला मिळाली नाही आहे, काही मोजके भाग जर वगैरे तर.
बरोबर. हो.
तर अशा पद्धतीचं वातावरण हे इथून पुढे सुद्धा असणार आहे. आणि एकंदरीत ज्यावेळेस पाच सहा तारीख कव्हर होईल ना त्यावेळेसच्या नंतर जो काही स नऊ दहाच्या पिरियडला जो काही रिटर्निंग मान्सूनचे जे काही संकेत आहेत त्या टायमिंगला सुद्धा पाऊस थोडा मोठा आहे. आणि सोयाबीन काढणीच्या वेळेस सुद्धा आता सोयाबीन काहीची लवकर येते, काहींची नंतर येते, त्यामुळे अशा गटमध्ये सुद्धा काही जे सापडतील ना त्यांना सुद्धा वातावरण हे थोडं अडचणीचा काळ आहे.
बरोबर आहे.
त्याबद्दल देखील मार्गदर्शन आपल्या चॅनलच्या माध्यमातून करण्यात येईल.
हो, बरोबर आहे सर. तर सर आता हे जे ब- शेतकऱ्यांना किती वेळ आहे समजा का कामे शेतीची करून घ्यायसाठी?
आता खानदेश, विदर्भ यांना आजचा आणि उद्याचे दिवस वेळ आहे, म्हणजे आजची चोवीस आणि पंचवीस. पण यामध्ये सुद्धा थोडे अडथळे आहेत काही काही गावांना, पण तरी कामाच्या रपाटा चालू ठेवा.
हो.
सगळ्यांनाच सारखा वातावरण नसतं. मराठवाड्यात सुद्धा सुद्धा आजच्या आणि उद्याची वेळ आहे, कामं चालू ठेवा, म्हणजे सगळ्यांना सारखा पाऊस नाही. सेम कंडिशन मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश आहे. पण पश्चिम महाराष्ट्राला थोडा भरपूर वेळ मिळतोय.
हां हां.
या काळात अडथळे आहेत सव्वीस सत्तावीसला सुद्धा, पण ते अडथळे एक दोन दिवसासाठी आहे. पुन्हा एक दोन दिवसासाठी वातावरण थोडं बऱ्यापैकी मिळेल, कारण की वाऱ्याचा जोर जो आहे तो नैऋत्य मोसमी वाऱ्यासारखा आहे.
हो.
हाय प्रेशर सध्या अरबी समुद्रात सापडलेलं आहे.
बरोबर.
आणि जे काही सायक्लोन येते उत्तर पूर्व भागातल्या राष्ट्रासाठी, तर त्याचा फायदा बंगालच्या उपसागरामध्ये होणाऱ्या पोषक परिस्थितीवरती आहे. त्यामुळे राज्याचं हे वातावरण पुन्हा एकदा ढवळून निघण्याचा अंदाज आहे.
हां हां. तर सर सर्व शेतकऱ्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करायला पाहिजे आपण आणि जे शेतकऱ्यांच्या या व्हिडिओमध्ये कमेंट येणार ते आपण दुपारनंतरच्या रेकॉर्डिंगमध्ये नक्कीच घेऊया. तर तोपर्यंत धन्यवाद सर.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हो.